या भागातीलच करायचं शहरातील सर्व पदाधिकारी कार वाढदिवस आणि दरोडे ठोणार नाही असतात की होणार मी स्टेज उभं राहिलं मला धोक्या वाढत पडायला पडणार की नाही

प्रयत्न मी केला सगळे मोठे तोडले खाल्लं खानच्या परंतु जेव्हा सिमेंटचे रस्ते झाले तेव्हा सगळे खूप झाले भाऊ काम केलं मला आठवत होते की त्या कामाला जो संघर्षाचा काळ होता त्या काळामध्ये सुद्धा एक क्रांतीनगरचं भाव होत उस्मान थोड स्वतः कार्यक्रम उस्मान पुरानंतर जर नाव होतं जायचं तर ते क्रांतीनगरचं होतं कारण की क्रांतीनगर मी जी काही क्रांती घडवली ते अख्ख्या जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला पाहिजे नाव घ्यायची सुद्धा गरज नव्हती काही फक्त मुच्छा असं हात फिरवला तर नाव कुणाच <स्थाँगा> अरे त्याच्या पहिले सेव होत आनंद आल्यानंतर कधी मुच्छा वाढवलं आणि केसही वाढवलं परंतु अरुण कधी आपलं असं वाढत होत नव्हतं आपल्या इथं जे लोक कधी वाढलेस करायचा घरातल्या बोला घेऊन करायचा चार लोकांत करायचा जेव्हा आपण समाजामध्ये काम करतो ना त्या आपल्याला दहा वर्ष नगरसेवक वीस वर्ष आमदार आहे परंतु आजही मला वाटत जर एखादा माणूस जरी माझ्यावर नाराज झाला ना मी त्याला मनवायचा प्रयत्न करतो तर यासाठी एक माणूस जरी नाराज झाला तरी मला वाटतं की आपल्याकडून काहीतरी चुकलंय हे मानणार आपण असतो का आणि ज्याच्यामुळं आज, आज हा माणूस आपल्याला साजरा करतोय त्या बाबासाहेबांना कधी विसरायला कामा नाही मी आता सामाजिक न्याय मंत्री मी पाच किनवटला गेलो मी इजापुलीला गेलो मी नाशिकला गेलो या वीस तारखेला मी महाडला चाललो मी बीमा कोरेगावला गेलो एकवीस तारखेला मानला चाललोय या महाराष्ट्रामध्ये सर्वकडे फिरत असताना मला फक्त एक जाणवत की बाबासाहेबांनी कोणतं जग निर्माण केलं काय जादू किती की आज सर्व समाज हे आपला आवाज म्हणून पुढे राहतोय मी समाजामधल्या अशा अनेक मान्यवरांना आता पाहतोय कधी माझी त्यांची ओळखही नव्हती म्हणून आज हा वाढदिवस साजरा करताना भविष्यामध्ये आता आमचं वय झालं पुढचा आमदार मी संजय भाऊ तुम्ही सांगा सुद्धा आहे वीस वर्ष आजून आणणार तुम्ही आपलं ते कामाचं नव्हतंच ते आपल्या कामाचं नव्हतं म्हणून तो आता अरुण माझ्या बरोबर आहे चिंता करू नको

यांच्या म्हणून आपण मोठे झालेले आहोत हे कधी विसरू नको तुझ्या सर्वांची कृपा आहे किती वर्षाचा तसं धावा लागत बोलू आहे उमिदीचा काळ आहे निश्चित तथाकलाची कृपा तुझ्यावर बाबासाहेबांची कृपा आहे आणि या जनतेचा आशीर्वाद आहे ईश्वर करेल तुला आयुष्य तुला आहे संकट तुझ्या येऊ नये कसं येईल पालकमंत्री मीच आहे म्हणून तुझ्याला कोणतंही संकट येणार नाही आलं तर विस्ताराची जबाबदारी माझी आहे म्हणून काही गडबड करू नको नाही काळजी घे या समाजाची सेवा हातात प्रार्थना करतो कथाग्राक प्रार्थना करतो सर्व सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो जय भीम जय संबंधित आपल्यावर माननीय संजय साहेब एक जिल्हाध्यक्ष राजेंद्र धोंगा महाराष्ट्राचे नेते यनीशजी ने भोगव हो दुसरे महाराष्ट्राचे नेते किशोर रादा थोर तसेच संभाजीनगरचे माजी उपमहापौर आणि मी माझ्या वतीनं बोडे परिवारच्या वतीनं मी यांचा सर्वांचा सत्कार करतो आणि ह्या कार्यक्रमाला वाढदिवसाचं ते आले त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद आभार मानतो आणि सजी भाऊ लवकरच लवकरच मी आपला मी आता परत जाण्याचं सत्कार झाले तुम्ही बघितलं असेल पण अगुन गोवडे सत्कार घेणार गोवडे सरकार घेतल्याच्या नंतर चर्चा आणि आणि तेच त्याच्यानंतर मी आपल्या तापडिया ग्राउंड आहे सॉरी आपले मंदिर आहे त्याच्या बाबा त्याच्या बाजूला बाबा एक बाबासाहेबाचा पुतळा आहे ते बाबासाहेबाचा पुतळा मी बनवला तो आठव्या लाखाचा बाबासाहेब साहेबांचा पुतळा आहे पण त्या बाबासाहेबांच्या उद्घाटनाला तुम्हाला विनंती आहे की आपण एकनाथ शिंदे साहेबाची आम्हाला एक तारीख घेऊन द्यावा